नमस्कार मित्र, आज अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका ह्या सर्वांच्या विचाराने एक बारामती तालुक्यातली आज सर्व बैलगाडा मालक आणि बैलगाडी संघटने पदाधिकाऱ्यांची मीटिंग चालू आहे. तर हे काय संदर्भ आहे ते आपण समक्ष जाणून घेऊया. नमस्ते आबा.
नमस्ते.
आज मीटिंग बोलवण्याचा काय उद्देश आपला?
म्हणजे आज मीटिंग बोलवायची उद्दिष्ट असं आहे आमचा तालुक्याचा की आमच्या बैलगाडी संघटना बारामती तालुका सर्व पदाधिकाऱ्यांची आज आम्ही बैठक घेऊन की बाबा आता इथून पुढं जी आमचे अड्डे होणार आहेत तालुक्यातली, तर आम्ही जी ड्रॉपिंग आत्ता बैलांना जी चालू आहे तर त्या ड्रॉपिंग संदर्भात आमची मीटिंग आहे. तर आम्ही काय इथून मोरा असा निर्णय घेतला की इथून पुढे जे आमच्या बारामती तालुक्यात अड्डे होणार आहेत की जी बैलगाडी फायनलला जे राहणार आहेत बैल, तर त्यांची आम्ही ड्रॉपिंग टेस्ट घेणार आहे करून.
इथून पुढं म्हणजे किती तारखेपासून?
10 तारखेपासून पुढे जेवढी माहिती अड्डे होतील बारामती तालुक्यात, 10च्या पुढं जी फायनलला बैल राहतील त्यांची ड्रॉपिंग टेस्ट करणार आहे आम्ही.
त्यांची करणार आहे.
हो.
आता इथून पुढे जे 10 तारखेपासून मैदानं पडतील, मग हे संघटनेच्या विचाराने होतील का?
हां, 100% की आमच्या तालुक्यात इथून पुढं कोणतंही मैदान झालं तर संघटनेला विचारल्याशिवाय कोणी तारीख जाहीरच करायची.
म्हणजे संघटनेची परवानगी घ्यायची.
हो, संघटनेची परमिशन घेतल्यानंतरच मैदान तालुक्यात घ्यायचं.
बरं
10 तारखेच्या पुढे इथून पुढं.
बरं, आता ही जी डोपिंग टेस्ट होणार तर ही कोणत्या बैलांची होणार?
जी फायनलला जी 7-8 गाड्या जी राहतात, जी फायनलला 7 असतील, कुठं नंबर 9 नंबर असतील, 8 नंबर जी राहतील ती 2-2 बैल म्हणजे 8 बक्षीस असतील तर 16 बैलांची ड्रॉपिंग टेस्ट होणार.
हां, बरं. ह्याविषयी सविस्तर माहिती मग ज्या त्या मैदानावरच मिळेल का?
प्रत्येक ज्या त्या मैदानाच्या आधी 2 दिवस आम्ही बैठ देऊन सांगू
कशा प्रकारे ते होणार आहे टेस्ट ती?
होणार आहे ती. हां.
अच्छा. मित्र, बारामती तालुका संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी प्रदीप नाना खोमणे आहेत. नमस्ते नाना.
नमस्ते.
काल आपला जो विषय झाला तुमचा आणि आज मीटिंग बोलवली तुम्ही, तर ह्याचा संदर्भ मीटिंग बोलवली तुम्ही तर कुणाशी चर्चा करून मीटिंग बोलवली?
आम्ही पहिल्यांदा डॉक्टरांशी चर्चा केली, तालुका तालुका डॉक्टरांशी, नंतर जिल्हा डॉक्टरांशी चर्चा केली.
बरं.
त्यानंतर आम्ही आपल्या संघटनेचे पदाधिकारी म्हणजे शेवाळे आबा त्यांच्याशी चर्चा केली, बोदगे साहेबांशी चर्चा केली आणि नंतर हा निर्णय घेतला. तर आम्ही डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर ज्यावेळेस आम्ही तालुका कमिटीचं तालुक्याचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याशी ज्यावेळेस बोललो आम्ही, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आम्हाला की आपल्याकडे यंत्रणा नाही आहे. त्यानंतर त्यांनी आम्हाला जिल्ह्याच्या डॉक्टरचा फोन दिला, त्यांच्याशी बोललो आम्ही. त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की यंत्रणा आहे सगळी, पण हे यंत्रणेला आपल्याला वेळ लागतो. तर आपलं असं आहे की मग त्यानंतर आम्ही काय केलं, आबांशी आणि बोदगे साहेबांशी बोलून घेतलं, शेवाळे आबांशी, बोदगे साहेबांशी. शेवाळे आबांचं यांचं काय म्हणणं आलं की हे करणं काळाची गरज आहे. कारण काय झालं आहे, बैल मरायला लागल्या ती, बरीच बैल चांगली चांगली बैल मिली, पण त्याला काय कारण आहे आता आपण सांगू शकत नाही, कोणा नाव घेऊ शकत नाही आपण. ज्यावेळेस त्याचे काय टेस्ट होतील, जो कोणी त्यात दोषी असेल तर त्याच्या ह्याच्यावरती आम्ही बोधगे साहेबांशी बोललो तर बोधगे साहेब काय म्हणले की बाबा तुम्ही टेस्ट घ्या, पण आता कसं आहे, समजा जर 400 जर गाड्या नोंदल्या तर 800 बैलाची घेणं शक्य नाही. तर ते आबांनी हे काय म्हणले की बाबा तुम्ही एक काम करा, मग जी फायनल जी राहतील काय 8 गाड्या असतील, 16 बैल किंवा 7 गाड्या असतील, 14 बैल, तर त्यांची टेस्ट घ्या आणि ती टेस्ट आपल्याला त्याचा रिपोर्ट जे आहे ते आपल्याला मुंबईला पाठवावा लागणार आहे. त्याचा एका बैलाचा खर्च 3500 रुपये. आणि दुसरा असा विषय आहे की ती टेस्ट आपल्याला 10 दिवसानंतर मिळणार आहे, 10 दिवसानंतर त्याचा रिपोर्ट आपल्याला 10 दिवसानंतर. आणि त्या दिवशी जे आबांचं असं म्हणणं आलं आणि बोधगे साहेबांचं की आम्ही जर तो बैल दोषी आढळला 10 दिवसानंतर, बैल दोषी आढळला तर त्या मालकावरती संघटनेच्या वतीने केस केली जाईल, संघटनेच्या वतीने की बाबा बैला अन्याय करतो ही ती. आणि दुसरा असा विषय की त्या बैलाला आणि त्या मालकाला कमीत कमी 6 महिने, जास्तीत जास्त किती पण मी संघटना निर्णय घेऊ शकते, 6 महिने त्या बैलाला पळवता येणार नाही किंवा मैदानात कुठे येता येणार नाही, असं त्यांनी आबांनी सांगितले.
हं. बरं, त्याचबरोबर ह्या डोपिंगमुळं अजून काय फायदा होईल बैलगाडी मालकांचा?
त्याच्यामुळं काय फायदा, खर्च करून किंवा कुठं काय इंजेक्शन देऊन काय करू शकत नाही आणि त्याला खायचंच पडलं असते, बैल सांभाळायचा पडला असतो. त्यामुळे काय होईल माहिती का, जी गोरगरिबाची जी बैल आहेत त्या बैलांना न्याय मिळेल, ती कुठेतरी पळतील.
म्हणजे सर्वसामान्याचे बैल उतरतात.
आणि त्याच्यापेक्षा त्याच्या पुढे जाऊन सांगतो मला मी, म्हणजे गरीब आणि श्रीमंत हा विषय नाही, त्याच्या पुढे जाऊन सांगतो जनावरांचे अन्याय होतोय ती होणार नाही. भले मोठ्याचा बैल असू द्या किंवा बारक्याचा बैल असू द्या, जी पळत्यात, आजारी बैल पडतात किंवा ह्या उष्णतेमुळं तापमानामुळं काय बैल मारतात तर ती होणार नाही आणि त्या मुख्य प्राण्यावर अन्याय होणार नाही. ही त्याच्या मागचं मोठं धोरण.
अच्छा. मित्र हो, बारामती तालुक्याचे वरिष्ठ पदाधिकारी गोरखभाऊ खोमणे आहेत. मामा मामा नमस्ते.
नमस्ते.
कोणताही निर्णय ज्यावेळेस संघटना जाहीर करते तर ते बारामती तालुक्यातून सुरुवात होते आणि आता डोपिंगची बी सुरुवात तुम्ही केली सुरुवात आता.
आम्ही अध्यक्षांनी, नानांनी, ह्यांनी, आबांना, ह्याला डॉक्टरांना, ह्याला चौकशी करून आम्ही ते प्रश्न काय ते फी घ्यायची 100 रुपये बैलाला, ते आम्ही तालुक्यातील.
म्हणजे फिटनेसचं सर्टिफिकेट बी आपणच बंद केलं आधी.
हां, आपण तालुक्यात आधी जाहीर आम्ही केलं आणि त्याच्यामुळं समध्यांचं की एक दोन चार बैलांचं कानावून आलं की बैल मारत्यात, पण ती काय बायचं असं म्हणजे काय आपण बघितलेलं नाही, पण समध्यांचं म्हणणं इंजेक्शनामुळे बैल मारत्यात, त्यात काय म्हणजे गरिबाचे बैलांच्या हे होत आहे, त्याच्यामुळं संपूर्ण बैलात मग समध्यांचा निर्णय कमिटीचा झाला की आपण बैल जे फायनलला बैल राहत्यात ती तपासणीला ती मुंबईलाच पाठवायचं डायरेक्ट रक्त रिपोर्ट, आणि त्याच्यानंतर त्या माणसांना 6 महिने तो बैल आणि मालक हे बैलगाडी काय पळून त्याची 6 महिनं द्यायची नाही.
हां.
ही आधी आमच्या तालुक्यातनं पहिल्या झाला निर्णय, म्हणून आम्ही समध्याने ठरवले की आपल्या तालुक्यातनं आधी करू, मग चौकट होईल.
म्हणजे बारामती तालुक्यात पहिल्यांदा फिटनेसचं बी 100 रुपये बंद केलं. आता बारामती तालुक्यातच पहिल्यांदा डोपिंगची टेस्ट होणार, म्हणजे बारामती तालुका पहिल्यांदा अग्रेसर आहे.
हो हो. आणि ती काय म्हणजे असं काय कोणाचा ह्या बैल बा ह्याला इंजेक्शन केलं का त्याला काय केलं हे काय कोणाला माहीत नाही, पण समध्यांची मानते चर्चा असती म्हणून सामान्य माणसाच्या बैलाला जर तसं असन आणि ती निदर्शनात आलं तर बाकीच्या बैलांना न्याय मिळेल.
अच्छा अच्छा, धन्यवाद मामा. मित्र, बारामती तालुक्याचे वरिष्ठ बैल मालक स्वप्नील सेठ सनस आहेत. सनस साहेब, काय सांगचाल आजच्या ह्या निर्णयाबद्दल?
निर्णय काय काळाची गरज आहे निर्णय घेणं आणि बारामती तालुक्यात आपण बघितलं की निर्णय घ्यायला काय पाठीमागं बघत नाही संघटना. त्या हिशोबानं आज डोपिंगचा विषय जो झाला आहे ब्लड टेस्टिंगचा, त्या हिशोबानं आज सर्वात प्रथम बारामती तालुक्यात आम्ही सगळ्या बैलगाडी मालकांनी पण त्याला प्रतिसाद दिला. आम्ही सगळे जवळजवळ 70-80 जण बैलगाडी मालक आम्ही इथं हजर आहे. त्याचं कारण एकच की आमच्या इथं काय चालतं, कशी बैलं पळवतो आम्ही, आम्हाला माहिती आहे. तसेच प्रकारे सगळ्यांनी निर्णय घेऊन डोपिंग टेस्ट होत असेल तर त्या मैदानाला हजर राहणं किंवा बैलांना इंजेक्शन न देता बैल पळवणं, ह्या गोष्टीकडं थोडं लक्ष देऊन काळजीपूर्वक ह्या गोष्टी हाताळणं गरजेचं आहे.
अच्छा, धन्यवाद. बारामती तालुका बैलगाडी संघटनेचं तरुण तडफदार अध्यक्ष अभि तावरे पाटील बोलतात. अभि पैलवान, काय सांगाल तुम्ही ह्या निर्णयाविषयी?
हा निर्णय घेण्याची काळाची म्हणजे गरजच होती, कारण की खूप दिवसापासून हा निर्णयाची हे चाललं होतं, पण आता काळाची गरज आहे. कारण की जर ही डोपिंग टेस्ट आपण जर केली तर काही बैलगाड्या मालक त्यांच्या स्वतः घरी टेस्ट करणार, पण मैदानामध्ये बैल आणणार नाही.
बरं. आणि त्याचबरोबर आता जे अंधारात बैल आहेत ते सर्वसामान्य, ते उजेडात येतील का?
100% नक्कीच नक्कीच 100%. कारण की गरिबाचा बैल जो असतोय तो काय काय जास्त करून हे टेस्ट हे ह्याच्यामध्ये पैसे घालवत नसतो, कारण की तो बैलाला स्वतः खर्च करत असतो. त्याच्यामुळे हा गरिबाचा बैल 100% उजेडात येणार.
अच्छा. आगवणे साहेब, काय सांगाल तुम्ही ह्याविषयी?
आत्ता जो बारामती तालुक्याने निर्णय घेतलेला आहे, म्हणजे बारामती तालुका निर्णय घेताना कुठंच कमी पडत नाही. राजकारण असो किंवा आपल्या बैलगाडी क्षेत्रातला असो, आबा असतील, नाना असतील, मनोज आबा, आबी तावरे, परत ही नाना, कुठंच कमी पडत नाही. म्हणून आत्ता जो घाटावर जो प्रकार घडला की बाबा त्यांनी डोपिंग टेस्ट चालू केली, तोच निर्णय नुसतं त्यांनी ऐकलं तर का आपल्या संघटनेने निर्णय घेतला की जेवढ्या लवकरात लवकर घेता येईल तेवढ्या लवकर आपण हा निर्णय घेऊन बारामती तालुक्याचा निर्णयाच्या बाबतीत एक नंबर करायचा की बाबा मागं पण आपण फिटनेस सर्टिफिकेट ही फी ही केली, महाराष्ट्रात सगळ्यात पहिला तालुका म्हणजे बारामती.
आता तो निर्णय झाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो नंदी हा महादेवाचा नंदी म्हणून आपण त्याला जपतो, त्याच्यावर अन्याय अत्याचार नको म्हणून ही डोपिंग टेस्ट करायची. सर्वसामान्य गरिबाच्या मालकांना, गरिबाच्या बैलाला न्याय मिळाला पाहिजे ह्या उद्देशाने हा बारामती तालुका आत्ता निर्णय घेतोय. 10 तारखेपासून हा निर्णय लागू होणार आहे बारामती तालुक्यात. आणि ही काय आपण नाही, राज्य संघटना आणि बारामती तालुका संघटना यांच्या संयुक्त ह्यानी हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
म्हणजे तुम्हाला हा विषय निर्णय मान्य आहे का?
हो, मान्य आहे ना. अहो का नाही मान्य होणार? आपल्या नंदीवरचा अन्याय वाचतोय, गरिबांची बैल उजेडात येतील. आत्ता ठराविकच बैल उजेडात आहेत.
अच्छा.
वायदी प्रकार हा ह्यातून बंद होईल, तुम्ही आम्ही पळू फक्त.
अच्छा. बारामती चालक गजनी नाव हे टोपण आहे त्यांचं. आटोळे ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
प्रथमतः थोडासा तुमचा परिचय द्या.
माझं नाव गजनी उर्फ आहे.
हां.
दशरथ बाबाराव आटोळे, गाव खांडज.
दशरथ आटोळे. बरं, आता तुम्ही एक चालक म्हणून आता आजचा जो निर्णय होतोय किंवा डोपिंगचा, त्याविषयी तुमचं काय मत आहे?
जो आता जो डोपिंगचा निर्णय बारामती तालुका संघटनेनं जो घेतलेला आहे तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं घेतलेला आहे निर्णय आणि सर्वसामान्यांना चांगले दिवस येतील.
अच्छा, म्हणजे चांगला निर्णय आहे.
चांगला, एकदम चांगला निर्णय.
अच्छा, तरुण नेतृत्व आणि तरुण गाडा मालक योगेश शेलार आहेत आपल्याबरोबर. काय सांगचाल शेलार ह्याविषयी?
प्रथमतः मी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा आभार मानतो की यांनी जो निर्णय घेतलेला आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. सर्वसामान्य लोकांना चांगले दिवस येतील आणि इथून पुढचं जी काय बारामती संघटना असेल, मदन्याब असतील, मनोजाब असतील, आणि सगळ्यांचा आमचा सपोर्ट आहे त्यांना.
म्हणजे बैल मालक म्हणून तुम्ही संघटनेच्या पाठीमागे उभा आहे.
100%, 100%.
धन्यवाद तुमचे. मित्र हो, गेले एक 15 दिवसापासून थोडा थोडा विषय होता, पण परवा खरं विषयाला मूळ मुद्द्यावरती सुरू झालं आणि निर्णय घ्यायचा असं ठरलं. तर त्या हे मीटिंग बोलावण्याचा जी मूळ माणूस आहे ते आहेत मनोज आबा, आणि म्हणून आबांना मी सगळ्यात शेवट ठेवले. आबा नमस्ते.
नमस्कार.
खास तुमच्यामुळे आजची मीटिंग चालू झाली आणि ह्या निर्णयाला आपण निर्णय घेऊ शकलो. तर काय सांगाल ह्याच्याविषयी तुम्ही?
ह्या विषयावरती बऱ्याच वेळा विषय झालेले आहेत, आपल्या चर्चेसत्रावर पण झालेले आहेत. बराच विषय झाल्यानंतर कुणी ह्याच्यावरती डिसिजन काय आतापर्यंत घेतलेला नाही. आता मंचरमध्ये टेस्ट झाल्या, त्या बघितल्यानंतर आता काळाची गरज आहे सगळीकडेच. कारण काय झाले, सर्वसामान्य बैलाला गुलालच नाही.
आज बैल एक वर्ष पळतोय, नाही तर 2 वर्ष पळतोय, नंतर बैल बंद पडतोय. आता माझ्या दारात बैल आहे वाडग्या, 14 वर्ष झालं पळतोय बैल, आहे तसाच बैल, त्याला काय फरक पडत नाही. संदीपाईचा रान आहे, तो पण पळतोय. अशी बरीच बैल आहेत. राहुल जगताप कनई असेल, पुण्यात 2-4 बैल आहेत, ते का बैल मरत नाही? ती का पळायची बंद नाही झाली? पळत्यातच ना त्याच्या ह्याच्यावर. मग बघू आपण कोणाच्यात किती दम आहे, किती काय आहे ती आपण टेस्ट करू. फायनलला जेवढी बैल राहतील इथून पुढं बारामती तालुक्यात जेवढी मैदान होतील, जेवढी फायनलला राहतील त्या बैलांची टेस्टिंग इथून पुढं होणार. आणि जो त्याच्यात आढळेल, ज्या बैलाच्या ह्याच्यात दिसेल ते त्याच्यावरती बॅन होईल, त्या बैल मालकावरती केस होईल. हा पहिला निर्णय बारामती तालुक्याचा आहे.
आता प्रत्येक गोष्ट बारामती तालुक्यात सुरुवात होते आणि ह्या मिटिंगची बी सुरुवात खास तुमच्यापासून झाली की तुम्ही हा मुद्दा उचलून धरला.
बरोबर.
तर हा मुद्दा उचलून धरला म्हणून संपूर्ण बैलगाडी मालका जे सर्वसामान्य बैल मालक आहेत, आंध्रातले बैल मालक आहेत, त्यांच्यातर्फे माझ्याकडून तुमच्या आधी एक अभिनंदन असेल. आणि ह्या सर्व विषयाबद्दल तुम्ही बैलगाडी संघटनेचं कशा प्रकारे आभार मानू शकता?
नाही, आता काय झालंय, सर्वसामान्य बैल मालकांचं पण आम्हाला फोन येतात. म्हणजे बारामती तालुक्यात जेवढी कमिटी पदाधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना फोन येतात की बाबा काय नाही, गट काढतोय, सीमेला मार खातोय, घरी आहेच, काय काय ना वर्ष वर्ष झालं गुलाल नाही, तर काय परिस्थिती म्हणजे कशामुळं ते पण बघितलं पाहिजे ना. पण पळवतोय ना, आहे तिथंच आहे आम्ही पळवतोय. आमच्या बैलाच्या धमक आहे, आम्हाला माहिती, पळणार आज ना उद्या तर गुलाल लागणारच. पण ही जी परिस्थिती सगळी चालू आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत. ज्या दिवशी बारामती तालुक्यात मैदान होईल, डोपिंग टेस्ट असेल, त्या दिवशी किती बैल मालक येतील आणि किती नाही ते सगळ्यांना समोर दिसेल.
आणि ह्या निर्णयाला बारामती तालुक्यातून प्रतिसाद असेल का?
हो, 100% असणार. सगळी बैल मालकांचा प्रतिसाद आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी होतात. एका दोघांचा निर्णय हा होत नाही. या गोष्टी आबांबरोबर बोलल्या, सगळ्यांबरोबर बोलणं झाल्यानंतर हा डिसिजन घेतलाय. असं एकाचा आणि दोघांचा डिसिजन नाही आहे.
म्हणजे तालुक्यात आता जे मैदान जाहीर होईल त्या मैदानापासून ह्याची सुरुवात असेल.
10 तारखेच्या नंतर जेवढी मैदान जाहीर होतील त्याच्यात हा डिसिजन चालू होणार.
सर्व बैल मालकाकडून नक्की तुमचे स्वागत असेल ह्या निर्णयाबद्दल. आणि पुन्हा एकदा संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि त्यातले त्यात बारामती बैलगाडी संघटनेचे आम्ही आभारी मानतो. आणि तुम्ही हा विषय मार्गी लावताय आणि ह्यात पुढाकार घेते बारामती तालुका, ह्याबद्दल आमच्याकडून एक तुमचे धन्यवाद असतील. आणि आता आपण इथं थांबूया.